आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत महादजी शिंदे इंग्लिश मेडीयम स्कुलचा हॉलिबॉल संघ जिल्ह्यात प्रथम. शालेय विभागस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत निवड झाल्याचा आम्हाला अभिमान, बाबासाहेब भोस यांचे गौरवोद्गार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. रयत शिक्षण संस्थेच्या महादजी शिंदे इंग्लिश मेडीयम स्कूल shrigonda या शाळेच्या चौदा वर्ष वयोगट मुलांच्या संघाने क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत अहिल्यानगर जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत चमकदार कामगिरी करत विजेतेपद पटकावले. विद्यालयाच्या संघाने शेवगाव पाथर्डी तालुका संघाला अनुक्रमे पहिल्या व दुसऱ्या फेरीत हरवून सेमी फायनलमध्ये प्रवेश केला, तर बलाढ्य राहता तालुका संघाला हरवून दिमाखात अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम लढत तुल्यबळ संघ असणाऱ्या shrigonda आणि कोपरगाव तालुका संघाने संघामध्ये झाली. अत्यंत चुरशीची झालेल्या या सामन्यात कोपरगाव संघाला पंचवीस तेवीस गुणांनी अस्मान दाखवून विजेतेपद नावावर कोरले. सदर स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल वाडिया पार्क अहिल्यानगर येथे संपन्न झाल्या. विजेत्या संघाला आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी क्रीडा शिक्षक यांनी आपले मनोगत Daksh Times twenty four पुढे व्यक्त केले.
शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, त्याचप्रमाणे क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व अहिल्यानगर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने सव्वीस सप्टेंबर रोजी झालेल्या जिल्हास्तरीय शालेय किकबॉक्सिंग स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयाचा खेळाडू आरव अमोल कुलकर्णी यानं चौदा वर्ष वयोगटामध्ये बेचाळीस किलो वजन गटामध्ये सुवर्ण पदक पटकावलं. त्याची पुणे विभागीय किकबॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे नुकत्याच जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेविषयी अधिक माहिती देण्याची विनंती मी क्रीडा शिक्षक आकाश महाडिक सर यांना करतो.
तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धेमध्ये अ, व्हॉलीबॉल या इव्हेंटद्वारे अ, श्रीगोंदा तालुक्यात अ, महाराजा कॉलेज या ठिकाणी पार पडल्या. त्या ठिकाणी महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल या संघाने प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय अ, स्पर्धेमध्ये सहभाग मिळवला. त्यानंतर काल वाड्या पार्क या ठिकाणी अ, व्हॉलीबॉलच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये प्रथम अ, फेरीमध्ये अ, शेवगाव अ, आणि द्वितीय फेरीमध्ये र- राहता या संघांचा पराभव करून सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. सेमीफायनलमध्ये पाथर्डी या संघाचा पराभव केला. त्यानंतर फायनलमध्ये प्रवेश केला. फायनलमध्ये कोपरगाव अ, या संघाबरोबर फायनलमध्ये प्रवेश केला आणि अ, अंतिम लढ्यामध्ये त्यांना लढत देऊन अ, प्रथम क्रमांक मिळवला. यामध्ये आम्हाला व विद्यार्थ्यांना आमचे मार्गदर्शक बाबासाहेब भोस साहेब आणि मुख्याध्यापक भुजबळ सर, मुख्याध्यापिका भोपे मॅडम आणि स सर्व स्टाफ यांच्या आम्हाला सहकार्य लाभले व त्यांचे मनापासून आभार.
माझे नाव सुमित अजनाथ मोरे. आमची काल वाड्या पार्क येथे जिल्हास्तरीय स्पर्धा होती व्हॉलीबॉल. आम्हाला वाटलं की आम्ही सेमी फायनल फायनलला आम्ही हरून जातो, पण अं, पहिला सेट जिंकलो आणि दुसरा आम्ही हारलो, पण तिसऱ्याला आम्हाला यश मिळालं. आणि तसंच आम्ही प्रवेश केला फायनलला. फायनलला फायनलला गेल्यावर खूप खूप मजा आली आणि तिकडे तिकडले पोरं आणि सगळेच भारी खेळले. आम्हाला आम्हाला सहकार्य करणारे भोपे भोपे मिस, अं, महाडिक सर, ओमकार गोरे, जय सर यांनी आम्हाला सहकार्य केले. धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेचे महादजी शिंदे इंग्लिश मीडियम विद्यालय या विद्यालयाने काल झालेल्या वाडिया पार्क येथे जे नावलौकिक कमवलेलं आहे, त्यामध्ये संस्थेचं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. वेळोवेळी आमचे मार्गदर्शक बाबासाहेबजी बोस आणि दिलीपजी भुजबळ, नवनाथजी बोडखे या सर्वांनी सहकार्य करून या विद्यालयाला पुढे नेण्याचं कार्य करत राहिले आहेत. तसेच या सर्व स्टाफचा आणि विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा कायम आमच्यावरचा विश्वास आणि वृद्धिंगत होईल असा आम्हाला विश्वास आहे. क्रीडा शिक्षक आकाश महाडिक सर, आनंदकर सर यांचं वेळोवेळी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं, त्यामुळेच आज आपल्या शाळेचं आणि श्रीगोंदा तालुक्याचं नावलौकिक झालेलं आहे. त्याचबद्दल मी सर्वांची ऋणी राहीन. सर्वांचे आभार.
महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलच्या शिक्षिका ज्योती भोपे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानून शुभेच्छा दिल्या. जनरल बॉडी सदस्य बाबासाहेब भोस यांनी बोलताना म्हणाले की शाळेच्या विद्यार्थ्यांची शालेय विभागस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत निवड झाल्यानं आम्हाला अभिमान वाटतो आहे. विजेत्या संघाला क्रीडा शिक्षक आकाश महाडिक यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी खेळाडूंचे माजी आमदार बबनराव पाचपुते, जनरल बॉडी सदस्य बाबासाहेब भोस, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य राहुलदादा जगताप, तर विभागीय अधिकारी नवनाथ बोडखे, मुख्याध्यापक दिलीप भुजबळ सर, इंग्लिश मीडियमच्या ज्योती भोपे मॅडम, तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष सचिन जामदार सर यांच्यासह शिक्षक, पालक संघ सदस्य तसेच स्कूल कमिटी सदस्य यांनी अभिनंदन केले. जिल्हा क्रीडा संकुल वाडिया पार्क अहिल्यानगर येथे सव्वीस सप्टेंबर रोजी झालेल्या शालेय जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत विद्यालयाचा आरव कुलकर्णी यांनी चौदा वर्ष वयोगटात बेचाळीस किलो वजन गटामध्ये सुवर्ण पदक पटकावले. त्याची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आजच्या बातमीपत्राबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.